अकोल्यातील वणी रंभापूर येथील कृषी विद्यापीठाच्या कॉलनीत आठ फूट लांबीचा अजगर आढळला. सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्या धाडसी प्रयत्नांनी यशस्वी रेस्क्यू करून वन विभागाच्या मदतीने अजगराला जंगलात सुरक्षितपणे सोडण्यात आले. अकोल्याच्या वणी रंभापूर येथील कृषी विद्यापीठाच्या कॉलनीत आठ ते नऊ फूट लांबीचा अजगर आढळल्याने रहिवाशांमध्ये खळबळ उडाली. अजगराच्या उपस्थितीमुळे घाबरलेल्या लोकांनी तातडीने सर्पमित्र कुमार सदाशिव यांना कळवले. घटनास्थळी धाव घेत कुमार सदाशिव यांनी धाडसाने आणि कौशल्याने अजगराला सुरक्षितपणे पकडले. त्यांनी संपूर्ण दक्षता बाळगत अजगराला कोणतीही इजा न पोहोचवता रेस्क्यू केले. त्यांच्या या प्रयत्नांमुळे स्थानिक रहिवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. रेस्क्यूनंतर अजगराला वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांची आरोग्य तपासणी करून अजगराला सुरक्षितपणे जंगलात सोडले. या घटनेमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण झाली असून कुमार सदाशिव यांच्या धाडसी प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वन्यजीव संरक्षण आणि मानव वन्यजीव सहजीवन यांचे महत्त्व या घटनेतून अधोरेखित झाले आहे. अकोल्यात वन्यजीव संवर्धनाच्या दिशेने हा एक आदर्श उपक्रम ठरला आहे.